श्री स्वामी समर्थ. समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला माझ्या नॉर्मल डिलिव्हरीची स्टोरी सांगणार आहे. आणि प्रत्येक स्त्रीला जसं जसं डिलिव्हरी जवळ येईल तसं भीती वाटते, तसं मला पण वाटत होतं. आणि माझी डिलिव्हरी नऊ एप्रिलला झाली. नऊ एप्रिलला गुढीपाडवा होता आणि दहा तारखेला स्वामींचा प्रकट दिन होता. माझं असं ठरलं होतं की नऊ किंवा दहा तारखेलाच डिलिव्हरी माझी व्हायला पाहिजे आणि मला असं वाटत होतं की तेव्हाच डिलिव्हरी होईल असं. पण डॉक्टरांचं मत असं होतं की आठ किंवा नऊ तारखेला डिलिव्हरी करायची. माझी ड्यू डेट होती चौदा एप्रिल. मग सात एप्रिल डॉक्टरने आम्हाला बोलवलं. डॉक्टर हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो. डॉक्टरांनी मला सोनोग्राफी करायला सांगितलेली. त्या सोनोग्राफी केली तेव्हा बाळाचं वजन अडीच किलोच्या वरती होतं. पहिला अडीच किलोच्या कमी होतं, नंतर अडीच किलोच्या वरती होतं वजन. म्हणून डॉक्टर बोलले की तुम्ही वजन वगैरे ठीक आहे म्हटले, पाणी लेवल पण ठीक आहे, तुम्ही या आणि दोन तीन दिवस चेकअपला या म्हटलं डेली, आपण बघूया मग पिशवीतून ओपन होतं आहे का आणि आपण जेल टाकून पिशवीतून ओपन करू असं मला बोलले ते. इंटरनल चेकअप करूया आणि ते करूया म्हटलं, डिलिव्हरी तुमची नऊ किंवा दहा तारखेला करूया. कारण की डॉक्टरांचं पण मत असं होतं की दहा तारखेच्या वरती डिलिव्हरी व्हायला नको पाहिजे, कारण की ड्यू डेट चौदा होती, पण आमचं कॅल्क्युलेशन थोडं चुकलं होतं. डॉक्टरांचं मत होतं जसं की नऊ किंवा दहा तारखेपर्यंत डिलिव्हरी व्हायला पाहिजे होती. पण मला ते रोज जाऊन चेकअप करणं हे पसंत नव्हतं, म्हणजे करायचंच नव्हतं, कारण तो त्रास परत सहन करा. आणि मला मनात वाटत होतं की नऊ किंवा दहा तारखेला माझी डिलिव्हरी होईल म्हणून. उद्या या म्हणजे आठ तारखेला या, तुमची एन एस टी करूया. एन एस टी म्हणजे आम बाळाचे हार्टबीट काउंट करतात आणि बाळाचे मुवमेंट, वीस मिनटामध्ये बाळ किती वेळा मुवमेंट करतात, त्याचे हार्टबीट लेवल काय आहे हे समजतं त्याच्यामध्ये. डॉक्टर म्हटले की तुम्ही उद्या या आठ तारखेला करूया. मी घाबरून आठ तारखेला गेलीच नाही. नऊ तारखेला उठले सकाळी, पूजा वगैरे झाली, गुढीपाडवा होता, मग नऊ तारखेला बारा वाजता गेलो. डॉक्टरांनी मग सिस्टर आले, सिस्टरने माझी एन एस टी केली. एन एस टीमध्ये सगळं नॉर्मल होतं, बाळाचे हार्टबीट पण होते व्यवस्थित, बाळाचे मुवमेंट पण बरोबर टायमाला होत होते. आणि तेव्हा थोडं मला नॉर्मल पोटामध्ये दुखत होतं समोरच्या बाजूला. मी सिस्टरला बोलले पण दुखते थोडं थोडंसंच दुखत होतं, होतं पोटासमोर दुखत होतं. डॉक्टर सिस्टर बोलले की एन एस टी करतो आहे, त्यामध्ये तुमचे लेबर पेन दाखवत नाही आणि हे लेबर पेन नाहीत बोलले. ठीक आहे म्हटलं. परत मग मग डॉक्टरांची व्हिजिट घेतली मी, डॉक्टरांशी बोललो. डॉक्टर बोलले की एन एस टी आहे म्हटलं तुमची ठीक, आणि थोडे दिवस वेट करूया म्हटलं हवं तर. तरी डॉक्टर बोलले की तुमचं इंटरनल चेकअप करूया. आणि तेव्हा परत डॉक्टरांनी माझं इंटरनल चेकअप केलं, तेव्हा पिशवीचं तोंड एक सेंटीमीटर ओपन झालं होतं नऊ तारखेला सकाळी बारा वाजता पण झालं. डॉक्टर बोलले की मग तुम्हाला ॲडमिट व्हायचं तर ॲडमिट व्हा आता, नाहीतर मग तुम्हाला जर तुम्ही इथं जवळ राहता तुम्ही मग संध्याकाळी या, जेव्हा तुम्हाला त्रास होईल जास्त आणि वाटेल की आता डिलिव्हरी होणार तेव्हा या म्हटले. ठीक आहे म्हटलं, आम्ही आता काय ॲडमिट होणार नाही म्हटलं. डॉक्टरांना बोललं मी की अजून पिशवी जवळ ओपन ओपन होण्यासाठी काय करावं. डॉक्टर बोलले की तू वर्कआउट करतेस. डॉक्टरना माहिती होती की वर्कआउट मी करतेच. मग डॉक्टरांनी मला, कारण की डॉक्टर मला व्हिडिओ पाठवलेले होते वर्कआउटचे आणि ते मला चालू होतं, चालूच होतं. डॉक्टर मला बोलले की पायनॅपल ज्यूस पी म्हणून, पायनॅपल खा. आणि तेव्हा मी पायनॅपल खाल्लं नव्हतं, पायनॅपलचे ज्यूस जातानाच घरी पिऊन गेलेले. दोन हां दोन तीन ग्लास ज्यूस पिलेला मी तेव्हा पायनॅपलचा, एक वाजता काहीतरी एक पिले, घरी गेले. थोडं जेवण, पुरणपोळी होती, गुढीपाडवा होता, पुरणपोळी होती, मस्त आंबे वगैरे होते, सगळं खाल्लं मस्तपैकी. आणि तीन वाजता मी झोपले. तेव्हा थोडं नॉर्मल मला पेन चालू होतं, थोडं उगाचच, म्हणजे असं वाटत नव्हतं की लेबर पेन चालू होतील असं काय, थोडं चालू होतं. पण चार वाजता ते थोडंच वाढलं.
सात वाजता सहा वाजता मग मी टेरेसवरती गेले, राऊंड वगैरे मारत होते, सगळं चालू होतं माझं. मग नंतर वाटलं की मला पेन चालू होईल असं वाटत होतं मनातून की लेबर पेन चालू होईल आजच. आणि मग सगळ्या मी तयारी केली, सासूबाई होत्या, मावशीला वगैरे बदलापूरवरून मी फोन करून बोलून घेतलं की मावशी आज वाटतं डिलिव्हरी होईल आणि तू ये म्हणून. मावशी पण सहा वाजेपर्यंत आली, मावशी पण सहा वाजेपर्यंत आली. मग आम्ही सात वाजता सगळं आवरलं वगैरे. बॅग तर अगोदर रेडी होतीच, तरी पण धावपळ असते जायचं म्हणजे, कारण की मला तर त्रास नव्हता, थोडाफार थोडाच त्रास होता, असं वाटत नव्हतं की ते लेबर पेन चालते, कारण की फक्त माझ्या पोटामध्ये पुढे दुखत होतं, पाठीमागे बॅक पेन वगैरे काही नव्हतं, कंबर दुखत नव्हती, काहीच दुखत नव्हतं. मी म्हणायची ह्यांना की जाऊया नको हॉस्पिटलला, की नंतर त्रास झाला की जाऊया. मग सासूबाईंचं मत होतं की नका जाऊयात जाऊया, त्या चालू होतं की जाऊया जाऊया. मग सगळ्यांना सगळ्यांना घाई होती की मला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचे, पण मला जायचं नव्हतं हॉस्पिटलमध्ये. तरी पण सासूबाईंनी जेवण बनवलं लवकर, मी दाल राईस खाल्ला, सगळ्यांनी जेवण केलं. साडेसात आठ वाजले आणि आठ वाजता आम्ही गेलो. आठ वाजता गेलो, साडेआठ तरी वाजले जाऊन पोचायला तिकडे. आणि आमचा नंबर पण आला नव्हता. तेव्हा मी सिस्टरने सांगितलं थोडं दुखते म्हणून. आम्ही काय सगळं बॅग वगैरे पॅक करून असे सगळे सगळेच गेलेलो, असं की डिलिव्हरी होणार असं वाटत होतं आम्हाला. आणि आम्ही फुल तयारीने गेलेलो. आणि जेव्हा मग मला बोलवलं आतमध्ये, सिस्टरनी म्हटलं पेन होतं काय, म्हटलं सांगितलं सिस्टरसमोर पोटात दुखते म्हणून. तर त्या म्हटलं की ठीक आहे, डॉक्टर त्याला सांगितलं की एन एस टी करा म्हणून, कारण की एन एस टीमध्ये समजतं की लेबर पेन चालू झालेत का आणि बाळाचे हार्टबीट सगळं समजतं. मग जेव्हा मला रूममध्ये घेऊन गेले आणि एन एस टी करायला लागले तेव्हा ते एन एस टीमध्ये काहीच दाखवत नव्हतं. म्हणजे मला जे पोटात दुखतं, जे लेबर पेन चालू होतं नॉर्मल लेबर पेन, ते दाखवलंच नाहीत. थोडं दुखत होतं आणि जेव्हा ती चेक करणार तेव्हा ते कमीच होऊन जायचं. सिस्टर म्हणायचे अहो तुम्ही काय सांगताय पेन चालू झालं आहे आणि चालूच होत नाही, ते तर दिसतच नाही आहे. मग म्हटलं तुमच्या मशीनमध्ये प्रॉब्लेम असेल म्हटलं, कारण मला तर पेन चालू होतं थोडं थोडं, दाखवतच नव्हतं. मग बाजूची ताई होती, ती पण नर्सची बोलली अहो नाही हिला खरंच पेन चालू आहे म्हटलं तिने, कारण की मी टेरेसवरती राऊंड मारताना ती होती माझ्यासोबत ना, आणि माझ्यासोबत होती, तिला माहिती आहे की त्रास होत होता, कारण मला बसायचं पण जमत नव्हतं एवढं. तिला माहिती होतं की तिला त्रास होता, मला पण माहिती होतं की मला पेन चालू होतं थोडं थोडं, पण त्या मशीन एन एस टी मशीनमध्ये दाखवतच नव्हतं त्या. ती म्हणाली की हे फॉल्स पेन आहेत म्हणायला लागले आणि तुमची का डिलिव्हरी आज होणार नाही. मला आलं टेन्शन, सगळ्यांना आलं टेन्शन, कारण आम्ही बॅग वगैरे सगळं पॅक करून आलो आहे हॉस्पिटलला आणि परत डिलिव्हरी होणार नाही, परत जायचं घरी म्हटलं कसं वाटतं मला तर एकदम फुल मूड ऑफ झाला, कारण एवढा आता त्रास होतोय तो होतोय आणि हे म्हणतात की डिलिव्हरी आज होणार नाही, हे फॉल्स पेन आहेत म्हणून. खूप टेन्शन आलं. परत मी बाहेर येऊन बसले आणि सांगितलं सगळ्यांना की सिस्टर अशी म्हणते म्हणून हे की लेबर पेन नाही आहेत म्हणून. मग सगळे बोलले की ठीक आहे, नाही आहेत ना आपण घरी जाऊया. मिस्टरांचं मत होतं की घरी जाण्यापेक्षा इथंच राहूया, मग राहू दे आजचा दिवस काय होते. पण सासूबाई वगैरे ताई म्हणत होती की जाऊया घरी, मग डॉक्टरांशी आता भेटूया, डॉक्टर काय म्हणतात बघूया आणि घरी जाऊया. त्या रूममधून बाहेर आले, सांग सगळ्यांशी बोलताना मला परत त्रास सुरू झाला थोडा थोडा. रिसेप्शन होती, ती म्हणायला लागली अगं तुला तर त्रास होतोय ते कसं काय म्हणतात. मग ते सांगते म्हटलं की मला त्रास होतोय आणि ते दाखव म्हणजे ते मशीन दाखवत नाही, कारण सकाळी म्हणजे एन एस टी केली त्यावेळी असं होतं मला पेन होते नॉर्मल, पण त्या एन एस टी मशीनमध्ये दाखवतच नव्हतं. डॉक्टरांना पण सकाळी बोलले की मला थोडं थोडं पेन चालू आहे पण त्या मशीनमध्ये काय दाखवतच नाही, कारण ते मशीन जर म्हणजे पोटाला लावली ना ते पेनच थांबत होते, येतच नव्हते पेन, असं होत होतं.
मग साडे नऊ हां दहाला दहा मिनटं होती तेव्हा आमचा नंबर आला. मग मी डॉक्टरांशी भेटले. डॉक्टरांनी मला चेकअप केलं. जेव्हा मी आत डॉक्टरांसमोर गेले तेव्हा एकदम जोराची पेन आली मला. डॉक्टर अगं तुला तर पेन येते खूप म्हटले, काय आता डिलिव्हरी होणार असं वाटत म्हणाला डॉक्टर. डॉक्टरांनी मला चेकअप केलं. मला पेन चालू होते पण ना माझं ब्लडिंग होत होतं किंवा पाणी जात होतं, काहीच जात नव्हतं. फक्त नॉर्मल थोडं पोटात समोर दुखत होतं, जसं की पिरियड्स पण दुखतं त्यापेक्षा कमी दुखत होतं, जास्त पण दुखत नव्हतं. मग डॉक्टर म्हणायला लागले ब्लडिंग वगैरे होते का काही नाही म्हटले. मी म्हटलं काहीच त्रास नाही मला, म्हटलं ब्लडिंग वगैरे होत नाही की पाणी जात नाही, काहीच नाही म्हटलं. मग डॉक्टरांनी माझा इंटरनल चेकअप केला. चेकअप केला तेव्हा पाणी जायला स्टार्ट झालं, वॉटर बॅग लीक झाली आणि तेव्हा चालू झालं. तेव्हा थोडं दुखलं मला. मग डॉक्टर जेव्हा चेक केलं तेव्हा पिशवीचं तोंड माझं सहा सेंटी पाच ते सहा सेंटीमीटर ओपन झालं होतं, पण मला त्रास नव्हता असंच काही, केवढं पिशवीचं तोंड ओपन झाला ह्या मनाने त्रास काहीच नव्हता. आणि पाच ते सहा सेंटीमीटर माझं पिशवीचं तोंड ओपन झालं होतं. डॉक्टरांनी सांगितलं सगळ्यांना, स्टाफला फुल बोलवलं समोर आणि सांगितलं की ह्याची डिलिव्हरी लवकर होणार आहे आणि तुम्ही ह्याला लेबर रूममध्ये डायरेक्ट घेऊन जा. मग डॉक्टर सिस्टरने सगळं लेबर रूममध्ये तयारी केली आणि पाच मिनटातच मला घेऊन लेबर रूममध्ये घेऊन गेले. फर्स्ट फर्स्ट फ्लोअरला, हां फर्स्ट फ्लोअरला लेबर पेन लेबर रूम होती आणि मग तिकडे घेऊन गेले. आणि मी तर कोणाशी माझ्या फॅमिलीशी भेटले पण नाही, डायरेक्टच मला लेबर रूममध्ये घेऊन गेले आणि तिथं कोणी पण नव्हतं, म्हणजे मिस्टर वगैरे होते, सासू होते, कारण ते बाहेर सगळे होते. आणि आतून डायरेक्ट डॉक्टरांनी सांगितलं की सिस्टरना की ह्यांना डायरेक्ट लेबर रूममध्ये घेऊन जा, कारण यांची डिलिव्हरी लवकर होऊ शकते, कारण की पाच ते सहा सेंटीमीटर तोंड ओपन झालं होतं पेशंटचं. डॉक्टरांनी मला तर इनिमा पण नाही केला आणि काहीच नाही केला, कारण की त्यांना असं वाटत होतं की हिचं डिलिव्हरी लवकर होणार आहे म्हणून. मग लेबर रूममध्ये गेले आणि इथं पेशंट होते, त्यावेळी डॉक्टर काय येऊ शकले नव्हते वरती, पण डॉक्टर पेशंट बघत होते खालती आणि मी वरती गेले, लेबर रूममध्ये घेऊन गेले, मला झोपवलं वगैरे. मग मला अशा पेन नव्हत्याच, ते पिशवीचं सहा सेंटीमीटर पे पिशवीतून ओपन झालं पण त्या मला पेनच नव्हत्या अशा. मग लेबर रूममध्ये घेऊन गेले, मला I V वगैरे काहीच लावलं नव्हतं, फक्त एन एस टी चालू होतं, बाळाचे हार्टबीट काउंट करणं एवढंच चालू होतं, दुसरं काहीच नव्हतं केलं. मग सिस्टर म्हणत होते, डॉक्टर म्हणत होते हिला नॉर्मल लेबर पेन चालू होते. मी म्हटलं की लेबर पेनचं इंजेक्शन वगैरे द्या. डॉक्टर म्हटले काही त्याला तुला काही गरज नाही म्हटलं याची, ठीक आहे म्हटलं. तरी पण मी म्हणत होते की लव मला द्या, कारण की मला लवकर इथून सुटका करून घ्यायची होती. तरी पण मला असं वाटत होतं की दहा वाजले, साडेदहा वाजले तेव्हा मला वाटलं की आज गुढीपाडवा आहे, आज झाली तरी चालते आणि उद्या स्वामींचा प्रकट दिन आहे, बारानंतर झाली तरी पण चालते असं वाटलं. त्यानंतर डॉक्टर आले एकदा, डॉक्टरांना बोलले की मला माझ्या मिस्टरांना भेटायचं आहे म्हटलं. डॉक्टरांनी सिस्टरांना सांगितलं की ह्यांच्या मिस्टरांना ह्यांना भेटवा म्हणून. आणि मग बाबू आतमध्ये आला, थोडा वेळ तो होता आणि मग तो गेला. पण डॉक्टर आले, सिस्टर होत्या, तीन चार सिस्टर होत्या, सगळं चांगलं चालू होतं, म्हणजे ते चांगलं बोलत होत्या डॉक्टर सिस्टर वगैरे, आणि त्यांनी चांगला मला सपोर्ट केला. त्या बोलत होत्या की तू प्रेशर देऊ नको, मला असं वाटतं की एकदा सगळं डिलिव्हरी होते म्हणून प्रेशर देत होती. ते म्हटलं की काही प्रेशर देऊ काय, तो आरामात झोपून राहा म्हणायला लागले, जेव्हा आम्ही तुला सांगेन तेव्हाच तू प्रेशर दे वगैरे. आणि मग माझे सगळे फॅमिली मेंबर खालीच होते. बाबू होता फक्त फर्स्ट फ्लोअरला आणि तो लेबर रूमच्या बाहेर एकटाच, त्याला एकट्याला अलाउड केलेलं थांबायला. मग तो एकटाच बाहेर बस उभा होता. त्याला तर खूप टेन्शन आलं होतं, कारण की तो लेबर रूममध्ये येऊन मला बघून गेला होता. मला त्रास जेव्हा मला चालू व्हायला लागले लेबर पेन्स तेव्हा बघून गेला होता. तेव्हा त्याचा तर मूड फुल ऑफ झाला होता, म्हणजे चेहरा बघण्यासारखा त्याचा होता. मला वाटत होतं की अरे माझी डिलिव्हरी होती तर ह्याला किती त्रास होत होता, खूप त्रास होत होता त्यालाच, कारण तो खूप हळवा आहे आणि त्याला बघ बघितल्यानंतर तो खूपच वाईट वाटत होतं. आणि तो एकटाच बाहेर होता, कारण की सग लेबर रूमच्या बाहेर तो एकटाच होता, सगळे होते आत खालती होते आणि तो एकटाच होता. आणि डॉक्टर पण होते, फक्त सिस्टर होते. आणि त्या दिवशी एक डिलिव्हरी पण झाली होती, सिझरिंग डिलिव्हरी झाले होते, ते लोकं पण होते त्या साईडला. मग साडे अकरा अकरा वाजले, डॉक्टर आले. डॉक्टर म्हटलं, मी सिस्टरना बोलवलो की डॉक्टरांना बोलवा, मला डिलिव्हरी करायची लवकर म्हणून. मग सिस्टर म्हणाल्या हो आम्ही सांगतो मग डॉक्टरांना, ते येतात म्हणा लागले, अजून थोडा वेळ जाईल म्हणा लागले. मग अकरा वाजले, डॉक्टर आले, पण हे चालत होता मला त्रास. तेव्हा खूप जोरजोरात पेन येत होत्या, एवढ्या पण नाही की होत्या, नॉर्मल होत्या, मग एवढ्या पण जोरात पेन होत्या तेव्हा. मग आले डॉक्टर, डॉक्टर म्हणाले की अजून अर्धा एक तास जाईल. मला वाटलं की बारा वाजणारच. मला असं वाटलं की बारा तरी वाजणार, स्वामींच्या प्रकट दिनादिवशी होणार डिलिव्हरी. माझी अशी इच्छा होती की नको आजच होऊ दे डिलिव्हरी, बारा पण वाजू नये, अकरालाच डिलिव्हरी व्हावी असं वाटत होतं लवकर, कारण त्या पेन बघूनच मला तर खूप भीती वाटत होती की बाळ कसं असेल काय असेल. आणि मी माझी फर्स्ट डिलिव्हरी गावी झालेली आणि ही मुंबईला झाली डिलिव्हरी माझी, आणि ते सगळंच माझ्यासाठी नवीन होतं, कारण गावची डिलिव्हरीची प्रोसिजर वेगळी होती, मुंबईची वेगळी होती. टोटली मी सॅड होते, मला असं काहीच समजत नव्हतं की काय करू. आणि सग घरच्या सगळ्यांची आठवण येत होती, आईची वगैरे सगळ्यांची आठवण येत होती. आणि मी होते तसं काय समजत होतं काय करू आणि काय नको. मी तर फक्त माझ्या स्वामींचं तारक मंत्र चालू होतं आणि श्री स्वामी समर्थ चालत होतं. आणि सिस्टरनी सारखं बोलायचे मी, हो डॉक्टर डिलिव्हरी कधी होणार, डिलिव्हरी कधी होणार, डिलिव्हरी कधी होणार, डॉक्टरांना बोलवा, डॉक्टरांना बोलवा म्हणून. कारण डॉक्टरांचं माझं कम्युनिकेशन चांगलं होतं, चांगलीच मी तिथंच ट्रीटमेंट घेतली होती, त्यामुळे आम्हाला चांगली ओळख होती आणि ते चांगलं बोलायचं वगैरे आणि सगळं समजून सांगायचं वगैरे. मग डॉक्टर आले, डॉक्टर बसले तिकडे, सगळे डॉक्टरांनी फुल ड्रेस वगैरे वेअर केला आणि ते तयार झाले. डॉक्टरांनी म्हटले तरी पण अजून टाईम लागणार आहे. सगळे असे बाहेर फोन घेऊन बसलेले, सगळे रील्स बघत होते फोनमध्ये, काय काय बघत होते. डॉक्टरांचा क्लास चालू होता ऑनलाईन, डॉक्टर ऑनलाईन क्लासवरती होते, कारण की पेन चालूच नव्हतं होत होते, मला काय समजत नव्हतं की डिलिव्हरी होईल. डॉक्टर म्हणजे एक सिस्टर होती ती बघत होती आणि डॉक्टर असे एक त्यांचा क्लास चालू होता, ते ऑनलाईन क्लासवरती होते. बाजूलाच होते डॉक्टर पण ते बोलत होते आणि फुल ए सी चालू होता, फॅन चालू होता. तर गरमीचे दिवस गरमीचे दिवस होते त्या दिवशी, तर गरमी खूप खूप होती गरमी. मला पण तर एकदम ते पेन स्टार्ट होते आणि ते गरमी खूप त्रास होत होता. मग अकरा वीस अकरा पंधरा झाले, डॉक्टरांना डॉक्टरांनी चेकअप केलं. डॉक्टर म्हणायला लागले आता होईल डिलिव्हरी म्हणायला लागले. तरी पण डॉक्टर म्हणाले अर्धा तास होत अर्धा तास लागेल म्हटलं. मग डॉक्टरांना बोलले की अर्धा तास नकोच मला, आताच करा म्हटलं डिलिव्हरी. मग डॉक्टरांनी ठीक आहे म्हटले, परत चेकअप केलं, सगळं केलं. आणि माझं कसं बेबी उजव्या साईडला पाहिजे होता, उजव्या साईडला जर असेल तर बाळ लवकर बाहेर येतं, पण माझं डाव्या साईडला होता.
डाव्या बाजूला होता. आणि मग तो यायला थोडा वेळ लागत होता, बाहेर यायला थोडा वेळ लागत होता. मग तरी पण डॉक्टर मला बोलले पण, तुला बोललेलो ना मी तुझं बाळ उजव्या साईडला ह्या डाव्या साईडला असतं तर लगेच तुला एवढा पण त्रास झाला नसता म्हणाला लागले, लगेच डिलिव्हरी झाली असते तुझी. मी चांग म्हणजे माझं मी गर्भसंस्कार केले होते आणि एक्सरसाइज वगैरे खूप केल्या होत्या, त्यामुळे मला एवढा काही ता त्रास झाला नाही. लास्टला तीन कॉन्ट्रॅक्शन आल्या, लास्टला तीन जोरजोरात पेन सुरू झाले. पंधरा मिनटापूर्वीच दहा मिनटापूर्वी जोरजोरात पेन सुरू झाल्या. तेव्हा पण डॉक्टर बोलले की तू प्रेशर देऊच नको म्हणायला लागले. तरी पण मी ट्राय करत होते प्रेशर देण्यासाठी की येऊ दे बाहेर म्हणून. डॉक्टर बोलले की प्रेशर देऊ नको म्हणायला लागले, मी सांगतो तेव्हा दे म्हणायला लागले. डॉक्टरांनी चेकअप केलं, डॉक्टर म्हणाले म्हणाले की आता डायल्युशन होतं आहे म्हणाले लागले, होईल डिलिव्हरी म्हणायला लागले. तेव्हा अकरा एकवीस झालेले, माझा जेव्हा डिलिव्हरी टायमिंग होता अकरा एकवीस झाला. आणि मग हार्टबीट चालू होतं बाळाचे बघणं, एन एस टी चालू होती, सगळं चालू होतं, सगळं सिस्टर सगळा स्टाफ होता तिथे समोरच. लास्टच्या दोन तीन पेन होत्या त्या खूप म्हणजे खूप भयानक होत्या पेन. लास्टच्या तीनच ते तीन ते चार पेन होत्या अशा की त्यांना जोरदार झालेल्या. आणि तेव्हा मला काय लेबरचं इंजेक्शन दिलं दिलं नव्हतं आणि काहीच दिलं नव्हतं. मी म्हणायचे डॉक्टरना की लेबरचं इंजेक्शन द्या की लवकर पटकन होऊ जाऊ डिलिव्हरी, कारण हा त्रास सहन करणं लय कठीण होतं माझ्यासाठी. मग डॉक्टरांनी डिलिव्हरी करायला घेतली, सगळं चालू होतं डॉक्टरांचं वगैरे. आणि तेव्हा बाळाची हार्टबीट कमी झाली. डॉक्टर काय बोलले, बाळाची हार्टबीट कमी होते म्हणायला लागले. मग vaccume डिलिव्हरी करू काय बोलले. मग ठीक, मी काय म्हटलं डॉक्टरांना, तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा म्हटले. मग डॉक्टरांनी सांगितलं ह्यांच्या हजबंडला सांगा की vaccume डिलिव्हरी करू का. सिस्टर गेली पटकन बाहेर, तिने सांगितलं की vaccume डिलिव्हरी करू का. डॉक्टर म्हणाले, माझे मिस्टर म्हणाले की ठीक आहे करा म्हणायला लागले. डॉक्टरांनी माझी vaccume डिलिव्हरी केली आणि बाळ बाहेर आलं तर रडायलाच लागलं. आणि तेव्हा मला एकदम असं खूप रिलॅक्स वाटलं आणि तो आनंद काय सांगणार आता, प्रत्येक तिला माहिती आहे तो आनंद कसा असेल तो. मी डॉक्टरांना विचारलं पण नाही की मुलगा झाला की मुलगी झाली, कारण मला मुलगी हवी होती, मुलगी हवी होती, पण मला मनापासून वाटत होते की मला मुलगाच होणार म्हणून. मी मला मिस्टरांना पण सांगितलं, सगळ्यांना सांगितलं की मला मुलगाच होणार म्हणून. आणि मला कारण फर्स्ट मुलगाच आहे, सगळ्यांना मुलगीची अपेक्षा होती, पण मला माहिती होती की मला मुलगा होणार आहे म्हणून. मी डॉक्टरांना नर्सला काहीच विचारलं नाही, मुलगा झाला का मुलगी झाली काहीच विचारलं नाही. बेबी कसं आहे म्हटलं, हेल्दी आहे का म्हटलं, तर हाय म्हटलं. तेव्हा डॉ बाळाचे डॉक्टर पण आले होते तिथं, बाळाच्या डॉक्टरकडे बाळाला दिलं होतं चेकअपसाठी. मग मी विचारलं बाळा आहे ना ठीक, रडतो वगैरे सगळं व्यवस्थित आहे का विचारलं, हां म्हटलं. डॉक्टरांनी बोललं की बाळाचं सगळं तिकडचं आवरलं की तुला फिडिंगसाठी घेऊन या इकडे म्हणायला लागले. डॉक्टर थोडे बसले मग त्यांनी म्हणजे चालू होतं टाके वगैरे घालायचं वगैरे सगळं सगळं चालू होतं. तेव्हा थोडंफार दुखत होतं टाके घालताना, कारण तेव्हा भूल दिली नव्हती, काहीच दिलं नव्हतं. एक तीन टाके पडलेले आणि तेव्हा विचारलं डॉक्टरांना, तेव्हा माझ्या डॉक्टरांशी आमच्या सगळ्यांशी गप्पा चालू होत्या की तुला पहिला मुलगा झाला का मुलगी झाली, सगळे माझ्याशी बोलत होते, त्यामुळे तो त्रास थोडा काय जाणवून आला टाक्यांचा वगैरे, म्हणजे टाके घालताना वगैरे. त्यानंतर सिस्टरनी बाळाला फिडिंगसाठी आणून दिलं माझ्याकडे, तेव्हाच लेबर रूममध्ये आणून दिलं लगेचच. आणून दिल्यानंतर मग बाळ चालू होतं फिडिंग करायचं आणि बाळ बघितलं सेम तर टू सेम समजसारखाच होता बाळ सेम. मी म्हटलं अरे हा तर समजसारखा दिसायला लागला सेम, मला वाटलंच की हा मुलगाच आहे म्हणून. डॉक्टर म्हणाले हा मुलगा आहे ना, सिस्टर म्हणाले हो मुलगा आहे म्हणायला लागले. का हो मुलगी पाहिजे होती म्हटलं, हो म्हणाले तसंच असतं म्हणायला लागले, ते ज्याला मुलगा हवा त्याला मुलगी होते, ज्याला मुलगी हवी त्या मुलगा हवा होते म्हटलं. ठीक आहे म्हटलं, बाहेर सांगितलं का म्हटलं मी तुम्ही सगळ्यांना.
तर डॉक्टर काय बोलले, सिस्टर काय बोलले, नाही अजून बाळाला बाहेर दिलं पण नाही, फक्त ला बाळाच्या डॉक्टरने बाळाला सांगितलं होतं बाहेर की मुलगा झाला आहे म्हणून. मग आईने सगळे आले वरती, बाळाचे कपडे वगैरे सगळे घेऊन आले. मग बाळाची फिडिंग झाली, ते परत त्याला घेऊन गेले. तेव्हा काही दूध जास्त नव्हतं त्याला, मग पावडरचं दूध चालू होतं बाहेरच, तरी पण त्याला बाहेर दिलं नव्हतं. म्हणजे अकरा एकवीसला माझी डिलिव्हरी झाली, vaccume डिलिव्हरी. फक्त मी दहाला दहा मिनटं असताना आतमध्ये लेबरमध्ये लेबर रूममध्ये गेले, एक दीड तासामध्ये माझी डिलिव्हरी झाली. आणि खरंच डिलिव्हरी एकदम सोपी झाली, मला काही ता त्रास फारसा झाला नाही. फक्त तीनच लेबर जास्त पेन होता तेवढाच, आणि तर काहीच त्रास झाला नाही. काहींना बारा बारा तास, चोवीस तास, दोन दोन दिवसाचा त्रास होतो, मला असं काहीच त्रास झाला नाही. पटकन डिलिव्हरी झाली. आणि सगळ्यांना वाटत पण नव्हतं खालती जे होतं त्यांना की एवढ्या लवकर पिंकीची डिलिव्हरी होईल म्हणून. आम्हाला तर वाटत होतं की रात्र पूर्ण जाईल, सकाळीच डिलिव्हरी होईल, मला पण असं वाटत होतं फुल्ल रात्र जाईल आणि सकाळचं डिलिव्हरी होईल म्हणून. पण नाही, डिलिव्हरी स्वामींच्या कृपेने डिलिव्हरी झाली. आणि मग एवढा त्रास होता, मी तुम्हाला स्वामींना बोलले पण की आता नको स्वामी, मला उद्या प्रकट दिन पण नको, आजच उद्या डिलिव्हरी. आणि अकरा एकवीसला बरोबर माझी डिलिव्हरी झाली आणि डिलिव्हरी सगळी मुंबईला झाली. आणि डॉक्टरांनी सिस्टरनी सगळं छान सपोर्ट केला, छान झाली डिलिव्हरी वगैरे. मग मला दीड तास तिथं त्यांच्या ऑब्झर्वेशनसाठी ठेवलं, कारण की ब्लड वगैरे जाते आणि वीकनेस येईल वगैरे म्हणून. आणि तेव्हा मला भूक लागली होती, कारण मी डॉक्टरांना पहिलाच जेव्हा माझं डॉक्टरांची फर्स्ट व्हिजिट होती खालती, तेव्हा मी डॉक्टरांना बोलले की पाणी पिऊ का? डॉक्टर काय बोलले, नको पाणी नको पिऊ, आता तुझी डिलिव्हरी. डॉक्टरांना टेन्शन होतं की लगेच तिची डिलिव्हरी होणार आणि हिला पाणी वगैरे देऊ नको, कारण की सहा सेंटी माझं पेशंट ओपन होतं. डॉक्टरने मला तेव्हा पाणी दिलंच नाही. आता मी लेबर रूममध्ये गेले तेव्हा पण सिस्टरांना सांगितलं की मला थोडं पाणी द्या म्हणून. त्यांनी पण मला पाणी दिलं नाही, त्यांना वाटतं की उलटी होईल म्हणून. आणि तोंड तर माझं पूर्ण सुकून गेलं होतं, मला पाणी पाहिजे होतं. डॉक्टर डिलिव्हरी डॉक्टरांना बोललं की पाणी पिऊ का म्हणून. डॉक्टर म्हणाले थांब म्हणाले. मग डॉक्टरांना माहिती होतं की मला पाणी पाहिजे आणि भूक लागली. डॉक्टरांनी मिस्टरांना बाहेर सांगितलं, अगोदर सांगितलं, जेव्हा अकरा वाजता डॉक्टर येत होते ना आतमध्ये, तेव्हा सांगितलं की तुम्ही तिच्यासाठी खायला काहीतरी घेऊन या म्हणून. मी घरातून आणलेले होते, ॲपल होते आणि बिस्किट होते आणलेली. पण असं जेवण वगैरे मी जेवण करून आले, पण काही आणलं नव्हतं. डॉक्टरांनी सांगितलं मिस्टरांना की तुम्ही तिला काहीतरी घेऊन या. डॉक्टर म्हणाले, मिस्टर म्हणाले खिचडी भात घेऊन येऊ का, खिचडी दाल दाल खिचडी. तर मिस्टर म्हणाले हां ठीक ठीक आहे घेऊन या, पण तिखट नको आणि त्यात तूप घालून थोडीशी सपकाशी घेऊन या. मग मिस्टर आणायला गेले तेव्हा तेव्हा डॉक्टरांनी डॉक्टरांनी सांगितलं होतं मिस्टरांना की घेऊन या म्हणून. तेव्हा मिस्टरांनी आणून ठेवलं होतं. त्यानंतर मग डिलिव्हरी झाली. जेव्हा डिलिव्हरी झाल्यानंतर मी होते ऑब्झर्वेशनसाठी दीड तास, तेव्हा मग सिस्टर होत्या, सगळी साफसफाई चालू होती. तेव्हा पण बाळाला बाहेर दिलं नव्हतं. एक वाजला आणि जेव्हा मी ऑब्झर्वेशनमध्ये होते लेबर रूममध्ये, त्यानंतर मला जेव्हा माझ्या रूममध्ये शिफ्ट केलं तेव्हा त्या तेव्हा सगळ्या फॅमिलीने माझ्या बाळाला बघितलं एक वाजता. म्हणजे कोणीच बाळाला बघितलं नव्हतं. एक वाजता त्यांनी जेव्हा मला लेब माझ्या रूममध्ये घेऊन गेले, झोपवलं वगैरे बाळाला, असं पाळणा होता ते ठेवलं वगैरे, तेव्हा सगळे आले. मग तेव्हा सगळ्यांनी बाळाला बघितलं, सगळ्यांचं चालू झालं बाळाचं नाव का ठेवायचं, बाळा कोणासारखं दिसतंय, मुलगा आला का मुलगी झाली, सगळ्यांचं चालू होतं. सगळे खूप खुश होते. बाबू थोडा सॅड झाला होता कारण त्याला मुलगी हवी होती म्हणून थोडा सॅड झाला तो, पण सगळे खुश होते. सासूबाईचं मग चालू होतं बाळाचं नाक दाबणंच. हे बाळाचे कसं बाळ जन्मल्यानंतर सगळं चालू असतं ना, चहा येऊ ठीक करणं, चेक करणं. सासूबाईचं मग चालू होतं की बाळाचं नाक दाबा, कुठे हे करा ते करा, चालू होतं तिचं सारखं सारखं. आणि त्या बाळ रडला नव्हता, काही नव्हतं, कारण त्याला पावडरचं दूध दिलं होतं. मग तो झोपला शांत शांत झोपला. मग सकाळी उठून नाश्ता मी खाल्ला, काय दिलं सकाळी मला उपीट दिला वाटतं. इडली डॉक्टर सांगितलं इडली वगैरे खाऊ शकते, पण मला खायचं नव्हतं इडली ते. मी त्याशी उपमा खाल्ला. मग सकाळी घरातून टिफिन आला, चपाती भाजी वगैरे, आणि सगळे आजूबाजूचे सोसा सोसायटीतले सगळे भेटायला आलेले. आणि छान होतं, बाळ रडला नाही, काही नाही, त्यामुळे काही त्रास नाही. रात्र चांगली गेली, पण मला थोडं पेन होत होतं, जे ते स्ट्रेचेस होते घातलेले त्याच्यामुळे पेन होत होतं नॉर्मल. पण तेव्हा मला पेनकिलर टॅबलेट दिल्या होत्या, पण असं काही एवढं पेन पण जाणवलं नाही, काही नाही. छान झाले डिलिव्हरी वगैरे सगळं, स्वामींच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालं. बाळ पण सुखरूप होतं, मी पण सुखरूप आले बाहेर त्यातून. वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर एक तासामध्ये डिलिव्हरी होईल, पण झालं. ह्या डिलिव्हरीसाठी मी खरंच खूप मेहनत घेतले, खूप एक्सरसाइज केल्या, चांगला आहार घेतला, गर्भसंस्कार केले. तुम्हाला पण वाटतं तुमची डिलिव्हरी जर व्यवस्थित आणि नॉर्मल व्हावी तर खरंच तुम्ही एक्सरसाइज करा, तूप जास्त खा, फ्रूट्स खा आणि आपल्या बाळाशी बोलत राहा. तो माझ्या बाळाशी चा म्हणजे म्हणजे लेबर रूममध्ये होतं तरी माझ्याशी बाळाशी बोलणं चालत होतं. मी म्हणायचे बाळा लवकर बाहेर ये, मला तुला भेटायचं आहे, लवकर बाहेर ये, मला तुला भेटायचं, तुझा आवाज ऐकायचा आहे म्हणायचे सारखं मी त्याला. तो चालू त्याचे मुवमेंट वगैरे. आणि जेव्हा तुम्हाला लेबर पेन होते तेव्हा तुमचं पोट कडक होतं, लक्षात ठेवा. जेव्हा तुमचं लेबर पेन स्टार्ट होतं तेव्हा तुमचं पोट कडक होतं आणि पेन गेली की परत नॉर्मल होतं पेन पोट. आणि सगळ्यांचं असतं की मुलगा असेल तर पाठीमागून कमरेतून कळ येते, पोटातून येते, असं असं काही नाही आहे. मला फर्स्ट माझा मुलगा होता तेव्हा पण मला पाठीमागून कमरेतूनच समोर कळ यायची आणि आता वेगळं होतं. पहिलं फर्स्ट डिलिव्हरीचे पेन आणि सेकंड डिलिव्हरीचे पेन टोटली वेगळे होते, कारण माझी ह्यावेळेला कंबर दुखलीच नाही, फक्त पोटात समोर दुखत होतं. त्यामुळे डॉक्टरांना समजत नव्हतं की लेबर पेन चालू झाले, हे सिस्टरना समजत नव्हतं, डॉक्टरांना समजलं, सिस्टरला समजत नव्हतं की हे लेबर पेन आहेत की फॉल्स पेन आहेत. प्रत्येकाची डिलिव्हरी वेगळी वेगळी असते, प्रत्येकाचे बॉडी वेगळी असते, त्यामुळे प्रत्येकाचा अनुभव वेगळा वेगळा असतो. माझ्या फर्स्ट डिलिव्हरीचा अनुभव वेगळा होता, सेकंड डिलिव्हरीचा अनुभव वेगळा होता. आणि डिलिव्हरी झाली, बाळ हातामध्ये आलं, मस्त वाटलं. पण एवढं होतं की मुलगी झाली असती तर जरा बरं वाटत होतं. तर राहू दे आता काय करणार, स्वामींना जे योग्य वाटलं ते त्याने मला माझ्यासाठी दिलं. बस अशी होती माझी स्टोरी, नॉर्मल डिलिव्हरी स्टोरी. पण एक तासामध्ये झाली हेच खूप इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी, कारण दोन दोन तीन तीन चार चार तास लेबर रूममध्ये असतात मुली, त्यांना होत नाही लवकर. डॉक्टर म्हणा लागले की तू स्ट्रॉंग आहे म्हणा लागले, तुझी लो डिलिव्हरी लवकर झाली, अजून लवकर झाली असती एवढा त्रास पण झाला नसता, पण तुझा बेबी उजव्या साईडला होता. हे त्यांनी मला सोनोग्राफीत सांगितलं होतं की तुझा बेबी मुवमेंट तुझी एक साईडलाच आहे म्हणा लागले, तो डाव्या साईडला नाही, डाव्या साईडला असता तर लवकर डिलिव्हरी झाली असती, पण तो उजव्या साईडलाच होता.
छान झालं डिलिव्हरी वगैरे सगळं मस्त झालं. मग तुम्हाला कसा वाटला आजचा माझा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुमच्या पण स्टोरी जर काय असतील त्या पण तुम्ही सांगा मला. चला तर मग भेटूया. बाळ झोपला आहे आता, आता उठेलच. बाळ छोटा असल्यामुळे व्हिडिओ बनवता मला पॉसिबल नाही एवढा आता, कारण तो सारखा रडत राहतो, उठतो वगैरे, त्यामुळे टाईम भेटत नाही आहे. जसं जसा टाईम भेटेल तसं तसं मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करेन. स्वामींचे व्हिडिओ आहेत खूप शेअर करायचे, पण टाईमच नाही होत. आता मी गावी आहे आणि माझे सगळे जे स्वामींचे बुक्स वगैरे आहे सगळं ते मुंबईला आहे, त्यामुळे माझ्या मी तीन महिने पूजा नाही करू शकत, त्यामुळे सगळं तिकडेच आहे. जेव्हा मी मुंबईला जाईन तेव्हा मी तुम्हाला सगळे सांगेन, व्हिडिओ वगैरे बनवेन. सगळ्यांचे कमेंट्स खूप आलेत की व्हिडिओ करा पारायणचे वगैरे, ते नक्कीच मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.